19 फेब्रुवारी 1630 रोजी फाल्गुन वद्य तृतीया शिवनेरी किल्ल्यावरती महाराष्ट्राच्या मातीवर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मानावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावरती जाणता राजा यांनी अवतार घेतला. आई जिजाऊ मातेच्या पोटी अशा शिवछत्रपती रायांना आपण एकदा वंदन करू.
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
हे आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
कथा करो मति अनुसार पधारिए, जिजाऊ कुमार आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए, विराजिए.
छत्रपती शिवाजीराजांना वंदन का करायचं महाराज? कारण आज हा धर्ममंडप आहे ना, खऱ्या अर्थाने आपण आपल्याला जे त्यांनी स्वराज्य निर्माण करून दिलं, आज मीही या ठिकाणी दिसले नसते आणि जे माता वर्ग दिसत आहेत ते देखील दिसले नसते. आज आपण सुरक्षित आहोत ना, ते माझ्या राजांमुळे बरं का. म्हणून त्यांनी केलेले उपकार आपल्याला विसरता कामा नाही. म्हणून तर खऱ्या अर्थाने आई जिजाऊ आई साहेबांचे आणि शहाजी राजांचे देखील उपकार विसरता कामा नाही. म्हणून तर शुद्ध बीजापोटी आणि फळे रसाळ गोमटी हे कधी होईल? आजकाल मुलांवरती संस्कार राहिलेले नाहीत माता भगिनी, इकडं लक्ष द्या थोडं, नाहीतर देवे दिला देह भोजना गोमटा, तिकडं नका लक्ष देऊ, आपल्या इकडं चालू द्या. महाराज आजकाल मुलांवरती संस्कार राहिलेले नाहीत. माझ्या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी राजे असतील, अनेक राजे महाराजे थोर क्रांतिकारक होऊन गेले, परंतु हे होऊन गेले ती त्यांच्या मायपित्यांची पुण्यता आहे, लक्षात घ्या. कारण सुशील मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. आईच्या पुण्याने मुलगा सुशील जन्माला येतो, वडिलांच्या पुण्याने उदार जन्माला येतो, पण भाग्यवान पुत्र जन्माला येण्याकरता स्वतःचे पुण्यही पाहिजे ना महाराज, लक्षात घ्या. आजकाल संस्कारच राहिले नाही तो, राहिलेत का संस्कार? आज तरुण पिढी भरकटच चाललेली आहे महाराज. याच्यामध्ये मी तर असं म्हणाल तरुण पिढीचा काहीच दोष नाही दादा, आपणच कुठंतरी कमी पडतो. अरे 12-12 तास बाप काम करतो आणि मुलीला कॉलेजमध्ये पाठवतो, स्वतः फाटके कपडे घालणार, चप्पल तुटली तरी घेणार नाही, पण मुलीला स्कूटी घेऊन देणार, मोबाईल घेऊन देणार, वाढदिवस तिचा थाटामाटात साजरा करणार. मुलींनो, यूट्यूबच्या माध्यमातून एवढा संदेश तुम्हाला देऊ शकते मी, कारण मी पण एक कोणाची तरी मुलगीच आहे, लक्षात घ्या. तुम्ही एवढं चांगलं काम करूच नका. काय म्हणते मी, तुम्ही एवढं चांगलं काम करूच नका की जेणेकरून तुमच्या बापाची मान उंचावेल, पण असं कोणतंही काम करू नका ज्यामुळे तुमच्या बापाची मान खाली जाईल, लक्षात घ्या.
कारण आज जर आपल्या आईवडिलांनी जे काही कमवलंय ना, जी इज्जत म्हणतात त्याला, तीच त्यांची खरी प्रॉपर्टी असते महाराज. आणि ती इज्जतच आपण जर धुळीला मिळवली तर त्यांनी समाजात काय ताटमान करून जगायचं महाराज, लक्षात घ्या. आपल्या मुलीने नाही डॉक्टर झालं तरी चालेल, नाही वकील झालं तरी चालेल, नाही पोलीस झालं तरी चालेल, नाही एखादी कीर्तनकार झाली तरी चालेल, परंतु ती मुलगी सुशिक्षित असेल कदाचित बरं का, परंतु सुशिक्षित असण्यापेक्षा सुसंस्कारित असायला पाहिजे. कारण एक मुलगी फक्त एकट्या घराचा नाही तर दोन्ही घराचा काय करत असते, उद्धार करत असते महाराज, लक्षात घ्या. आणि फक्त मुलींनाच नाही बरं का, आपण मुलांचंही दर्शन घेतोच बाहेर, प्रदर्शन, दर्शन नाही म्हणता येत त्याला. अरे वारकरी संप्रदायाकडे पाहतो मी, एवढे एवढीशी मुलं आपण पाहतो संस्थेमध्ये, ज्ञानोबा तुकोबारायांच्या गजरामध्ये त्या ठिकाणी तालामध्ये आनंद घेतायत महाराज. आणि एकीकडं पाहिलं बाहेर तर त्या ठिकाणी व्यसनाधीन झालेली पिढी आपल्याला पाहायला मिळते. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मी तर असं म्हणेन, मुलांना वेल एज्युकेटेड बनवण्यापेक्षा वेल कल्चरल बनवा. आपण फक्त मुलांना शिक्षण देतो, संस्कार देत नाही. परंतु आज आपली आईबापांची खरी संपत्ती जर काय असेल तर ते म्हणजे आपण दिलेले संस्कार आहेत. कारण पूर्वी काय होतं, आईबापांच्या नावामुळं मुलांना ओळखलं जायचं बरं का, अमुक तमुकाचा मुलगा. पण आता तसं नाही, मुलं बाहेर पडतात किंवा मुली बाहेर पडतात, एखाद्या क्षेत्रामध्ये आपण कार्य करत असतो, बाबा उत्कृष्ट असा गायनाचार्य आपण जर पाहिला, आपण लिटिल चॅम्प्सला पाहत असेल किती छोटी छोटी बाळं असतात महाराज, खूप गायन करतात गोड. त्यामध्ये विचारलं जातं बाबा ही मुलगी ना अमुक तमुकची आहे बरं का. म्हणजे मुलांमुळे आता सध्या आपली ओळख होते, म्हणून मुलांवरती योग्य संस्कार घालणं ही काळाची गरज आहे. माझ्या जिजाबाई साहेबांच्या पोटी त्या ठिकाणी छत्रपती जन्माला आले, परंतु माझ्या जिजाबाई साहेबांनी काही मोबाईल पाहिला नाही त्या काळी. गरोदरपणामध्ये काय महाराज स्वराज्याचे संस्कार उदरावरती घातले.